दादा, वर्गणी.
कसली वर्गणी रे?
दहीहंडीची.
दादा, यायचं आहे सर्वांनी दहीहंडीला.
भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे. यामध्ये बहुधर्मीय, बहुभाषीय लोक राहतात. त्यांचे वेगवेगळे सण, उत्सव साजरे केले जातात.
अनुष्का, लक्षात ठेव, उद्या गोकुळाष्टमी आहे.
पण आहेत कुठे आपले कृष्ण कन्हैया?
Mamma, bye.
Bye.
राधेच्या संग तो प्रेमात दंग, रंगे गोकुळी रासलीला. बासुरीच्या सुरात मीराच्या मनात, नटखट हा बन्सीवाला.
दहीहंडी तर सत्तावीस ला आहे, पण पण दहीहंडीवरचा मराठी चित्रपट सोळा ऑगस्टला येत आहे. तर सर्वांनी सोळा ऑगस्टला आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन थर हा मराठी चित्रपट नक्कीच पहा.